हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शासकीय सेवेतील कंत्राटी भरतीचा निर्णय रद्द करा अशी मागणी सर्व स्तरातून होत असताना आपल्याला दिसून येत आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या स्पर्धा परीक्षा विषयक चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, शासकीय सेवेतील कंत्राटी भरतीचा निर्णय रद्द करा, धनंजय मुंडे यांची मागणी, संघटनांचाही विरोध. शासकीय सेवेतील रिक्त जागावर बाह्य यंत्रणेमार्फत कंत्राटी पद्धतीने भरती करण्याचा निर्णय रद्द करावा अशी मागणी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. सुशिक्षित बेरोजगारांची फसवणूक करणारे हे धोरण असून या धोरणाला स्थगिती देण्याची मागणी आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन करणार असल्याचे त्यांनी सांगितले. राज्य शासनाच्या सेवेतील रिक्त जागांपैकी 70% पदे बाह्य यंत्रणेमार्फत भरण्याच्या निर्णयाचे वृत्त शुक्रवारी लोकसत्तामध्ये प्रसिद्ध झाले. शासनाच्या या निर्णयावर विरोधी प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. राज्य सरकारच्या विविध विभागामध्ये कंत्राटी महाभरती करण्याचा सरकारचा निर्णय म्हणजे राज्यातील बेरोजगारांची फसवणूक आणि थट्टा करण्याचा प्रकार असल्याची टीका धनंजय मुंडे यांनी केली आहे. आपण लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देणार असल्याचे त्यांनी सांगितले. शासनाच्या विविध विभागातील सर्व रिक्त पदे नियमित स्वरूपात भरली पाहिजेत. कंत्राटी पद्धतीने ही पदे भरणे चुकीचे आहे असे महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे नेते ग. दि. कुलथे यांनी म्हटले आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती महासंघाचे सरचिटणीस सुभाष गांगुर्डे यांनी या निर्णयाला विरोध केला आहे. ग्रामीण भागातील युवकांना सरकारी नोकरीची दारे बंद करणारा हा निर्णय आहे असे त्यांनी म्हटले आहे. कंत्राटी महाभरतीला बृहन्मुंबई सरकारी कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस अविनाश दौंड यांनीही विरोध केलेला आहे. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की सरकारने शासकीय सेवेतील 70% पदभरती ही कंत्राटी स्वरूपात बाह्य यंत्रणेमार्फत करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र या निर्णयाला सर्व स्तरातून विरोध होताना दिसत आहे. यामुळे कायमस्वरूपी नोकरीची दारं गरीब विद्यार्थी आणि होतकरू विद्यार्थ्यांची कायमस्वरूपाची बंद होणार आहेत. त्यामुळे कायमस्वरूपी नोकरी करण्यात यावी व कंत्राटी स्वरूपाची नोकरी किंवा बाह्य यंत्रणेमार्फत होणारी भरती रद्द करण्यात यावी किंवा त्या भरतीचा निर्णय रद्द करावा अशी मागणी सर्व स्तरातून होताना दिसत आहे. आता यावर सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.